श्री स्वामी समर्थ यशस्वी क्रिएटिव्हमध्ये तुम्हा मैत्रिणीचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला देवसेना भाई फुगा बाई आहे ती बाही शिकवणार आहे मी तुम्हाला. तर ही कस्टमरची साडी आहे, याचा मी फॉल पिको केलेला आहे. बघा साडी किती छान आहे आणि साडीला एकतर काठही आहे, स्टोन पण आहेत साडीच्या काठावर. तर आता आपल्याला या साडीमध्ये ही साडी मी फॉल पिको केलेली आहे. आता मला या साडीवरचं ब्लाऊज शिवायचं आहे. तर मी आता तुम्हाला या साडीवरची कटिंग दाखवणार आहे. मी सर्वात प्रथम आपल्याला बाहीची लेंथ मोजून घ्यायची आहे. ब्लाऊजच्या बाहीची लेंथ 8 इंच आहे, 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आपल्याला वाढीवसाठी. तर 8 इंचामध्ये आपला काठ किती इंचाचा आहे हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे आधी. तर हा काठ आहे, पूर्ण काठ आहे आपला 4.1 एवढ्या रुंदीचा हा काठ आहे आणि अर्धा इंच एक्स्ट्रा खालून अर्धा इंच एक्स्ट्रा वरून असं घेतलेला आहे मी, जो स्टिचिंग मध्ये जाणार आहे. तर 4 इंचामध्ये आता आपल्याला बाही 8 इंचामध्ये 4 इंच आपला काठ आहे, तर आपल्याला 4 इंच बाहीची फुग्याची पण लेंथ आपल्याला 4च घ्यायची आहे. तर हे पहा, आपण हा जो कपडा आहे जो मी ब्लाऊज पूर्ण कट केलाय आणि त्यामधून साडीच्या पन्न्यातला हा भाग उरलेला आहे. तर यावर आता मी तुम्हाला बाहीची लांबी किती घ्यायची हे सांगणार आहे. तर आपल्या बाहीची लांबी आता आपल्याला या कापडावर 4-4 इंच घ्यायची आहे. 4 म्हणजे आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा ठेवावंच लागतो. तर 6.5 आहे हा कापड, 6.5 आहे. तर आपण काय करू, 4 इंचाचा 1 इंच एक्स्ट्रा, 1.5 इंच एक्स्ट्रा ठेवत आहे मी, का तर फोल्डिंगला वगैरे गेला तर कपडा एक्स्ट्रा राहिलेला कधी पण कामाचा. चला तर आपण आता याला अशा प्रकारे कटिंग करून घेणार आहेत.
हा कपडा मी असाच बाजूला ठेवते. आपण पहिले ब्लाऊजची अस्तर कटिंग करून घेऊ बाहीची. तर ही आहे अस्तर. तर आपल्या ब्लाऊजची लांबी, आपल्या ब्लाऊजची पूर्ण चेस्ट घेर आहे 34 इंच. तर आपल्याला 34 इंचाचा चौथा भाग 8.5 इंच, 8.5 हा आपल्या बाहीचा येणारा भाग आहे. तर आपल्याला 8.5 इंचामध्ये आता फुगा करण्यासाठी आपल्याला 10 इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे, म्हणजे किती
करून घ्या. तर आता ही जी लेंथ आहे, ही जी रुंदी आहे अशी टाकायची आहे आपल्याला. कॅप हाईट कडून 8.5 इंच टाकायचे आहे. तर आपल्या बाहीची रुंदी आहे 8.5 इंच आणि मी यामध्ये एक्स्ट्रा 5.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर आता पहा आपल्या या ब्लाऊजची हाईट आपल्याला किती घ्यायची आहे, आपली पूर्ण बाही आहे 8 इंचाची, तर आपल्याला 8 इंचाच्या बाहीमध्ये 3 इंचच एक्स्ट्रा ठेवायचा, एक कॅप हाईट घ्यायची आहे. तर त्याप्रमाणे आपण आता कॅप हाईट काढून घेणार आहेत आधी. तर हे बघा, आपण आता 3 इंच कॅप हाईट घेणार आहेत आणि कॅप हाईट मधून 1.5 इंच आतल्या बाजूस आपण मार्किंग करून घेणार आहे. 2 किंवा 1.5, तुम्ही जशी मार्जिन जेवढी ठेवलेली आहे ब्लाऊजला तेवढी मध्ये घ्या. तर आम्ही इथे 2 इंच मध्ये घेतलेला आहे हा भाग. तर आता आपल्याला इथल्या साईडला हा भाग असाच ठेवायचा आहे आणि इथून हा असा उतार म्हणजे खालच्या साईडनी ही अशी ही रेष न्यायची आहे. तर आता आपल्याला अशाच प्रकारे ही बाहीची कटिंग पण करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी इथे मच्छी कट टाकलेला आहे. मच्छी कट जेव्हा आपली पूर्ण बाही शिवून होईल तेव्हा टाकला तरी चालतो. तर आता आपण या बाहीची अशी कटिंग करून घेणार आहेत.
तर बघा, पूर्ण बाहीची रुंदी ही अशी दिसणार आहे आपल्याला. पूर्ण बाहीची जी कटिंग केल्यावर ही बाही अशी दिसणार आहे. तर आता आपल्याला याही कापडवर तसंच कटिंग करून घ्यायचं आहे. हा जो साडीचा कपडा आहे आपल्याला त्याचप्रमाणे कटिंग करून घ्यायचा आहे.
आई.
तर आपण आता इकडूनही असा क्रॉसमध्ये कट करून घेऊ हा भाग. तर हे बघा, आपले दोन्ही कटिंग झालेलं आहे. हे असं दोन्ही कटिंग झालेलं आहे. तर आता आपल्याला काठ कट करून घ्यायचा आहे. हा आहे काठ. तर आपल्याला आता काठ कसा घ्यायचा आहे तुम्हाला याची कटिंग सांगते मी. काठाला आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा आहे. तर या बाहीचा दंडघेर आहे 5 इंच, म्हणजे आपल्याला यामध्ये 2 इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे. मी इथे 7.25च घेत आहे फक्त.
आपण देवसेना बाहीचे प्लेट्स मारून घेणार आहेत. ही आहे पूर्ण बाही. या बाहीची पूर्ण रुंदी 29 आहे आणि मेन बाहीची जी रुंदी आपल्याला मेजरमेंट पूर्णाने जे करायचे आहे ती आहे आपली 16.5.
17. तर हा भाग आपला एवढा एक्स्ट्रा घेतलेला आहे आपण चुना टाकण्यासाठी, प्लेट्स चुना टाकण्यासाठी. तर आता आपण अस्तर आणि हा कपडा आधी स्टिच करून घेऊ. या बाहीचा आपण सेंटर पॉइंट काढून घेऊ. हा आपला सेंटर पॉइंट, बाही फोल्ड करून आपण सेंटर पॉइंट काढून घेऊ आणि आपल्या बाहीची पूर्ण लांबी जी आपल्याला ठेवायची आहे ती आहे पूर्ण 7.25 8.5, 8.25 8.5 या जवळपास आपल्याला पूर्ण बाहीची ही अशी रुंदी आहे. तर आता आपल्याला चुना टाकताना आपल्याला लक्षात यावं म्हणून ही एक मेजरमेंट टिक करून घ्यायले मी लक्षात येण्यासाठी. तर आता आपल्याला इथून प्लेट्स टाकायच्या आहेत या भागाला. अशा पद्धतीने आपल्याला प्लेट्स टाकायच्या आहेत इथे. जो काही हा आपला खालचा जो काठ आहे जो जोडण्यासाठी काढलेला आहे त्याची आपण मेजरमेंट घेऊ खालून आणि मग किती उरेल त्यावर आपण बाजूचा कपड्याचा आपण असं चुना टाकून देऊ. हे पहा आता ही जी आहे चुना त्या राईट झालेल्या आहेत एकदम. तर आता बघा इथून आपल्याला आणखी तर आता आपल्याला खालच्या प्लेट्स झाल्या आहेत, आपण आता वरच्या मारून घेणार आहेत. आपल्याला खालच्या चुना पाहून वरच्या चुना अशा बरोबर करायच्या आहेत. अशा दोन्हीचा जो हा सरळचा पॉइंट आहे तो बरोबर आला का नाही हे पहा आणि मग चून घ्या. तर हे पहा, असं सगळं बरोबर आलं पाहिजे. ही बाही शिवल्यावर खूप सुंदर दिसते. काठापदराच्या साडीला असो किंवा ऑर्गन्झाच्या साडीला असो किंवा कॉटनच्या साडीचा ब्लाऊज असो, कुठल्याही साडीला ही बाही सूट होते देवसेना. माझा हा बाहीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओचा नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. तर हे पहा, आता आपल्या ह्या प्लेट्स तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपण हातानेच याला प्रेस करून घेऊत. तर आता आपल्याला हा कपडा याला जॉईन करून घ्यायचा आहे, काठ आणि अस्तर. तर हे लक्षात ठेवा, आपल्याला हा जो काठ आहे तो उलट्या साईडकडून असा इकडे ठेवायचा आहे. हा सरळ भाग आणि हा सरळ भाग, हा उलटा भाग आणि हा अस्तरचा उलटा भाग. तर आपल्याला अस्तरच्या भागाकडून असा अस्तर ठेवायचा आहे आणि काठाचा भाग हा वरच्या साईडने ठेवायचा आहे आणि हे दोन्ही टोकं आपल्याला असे जॉईन करून घ्यायचे आहे. असं जर जोडलात तर तुमच्या ब्लाऊजच्या जे बाह्याचा आपण चुनाचा कपडा जोडलेला आहे त्याचा दोरा वगैरे निघणार नाही आणि फिनिशिंग छान दिसेल. त्यामुळे शक्यतोवर असंच जोडा.
इथे थोडासा कपडा एक्स्ट्रा येतोय म्हणून मी इथे पुन्हा चून टाकून घेत आहे अशी. तर आता आपण हे दोन्ही साईड आता अशा जोडून घेतलेल्या आहेत, इकडून अस्तर आणि या साईडने काठ. तर आता आपल्याला हा जो असा भाग आहे तो असा उघडा दिसू नये किंवा असा दोरा बाहेर निघू नये म्हणून यासाठी आपण आता या बाईला हे जे आहे अशी जी बाही आता आपली तयार झालेली आहे तिला आपण असं गोल राऊंडमध्ये हे करून घेणार आहेत. आणि मग हा जो भाग आहे तो आणि हा असा दोन्ही भाग एकावर एक असा ठेवून आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता आपण याला असं उकलून घेऊ. अशा प्रकारे आपला हा कपडा असा जोडून झालेली आहे पूर्ण बाही. हे पहा तुम्ही किती सुंदर असा आकार आलेला आहे. हा जो फुगा आहे तो नॉर्मली सुंदर दिसतो, जास्त प्लेट्स नाहीत आणि कमीही नाहीत. तुम्हाला जर प्लेट्स जास्त आवडत असतील तर मी तुम्हाला कटिंगमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही या ज्या बाहीची जी आपण लांबी घेतलेली आहे त्यामध्ये वाढ करू शकतात. मी याच्यामध्ये एक 10 इंच वाढवलेला आहे, 10 ते 11 इंच वाढवलेला आहे. तुम्ही त्यावर अधिक वाढवू शकता. तर आपण आता या काठेला दोन्हीकडून प्रेस मशीन मारून घेऊ. या मशीन शिलाई ही जी शिलाई आहे ती फिनिशिंगसाठी महत्त्वाची आहे. दोन्ही साईडने मारायचं आहे, इकडल्या आणि इकडल्या पण.